Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर.
परांड्यात मतदानाची वाढलेली टक्केवारी कोणाला लाभाची? परांडा शहरातील मतदान अठ्ठ्याहत्तर टक्के झाले आहे. कोण मारणार बाजी? नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान झाल्यानंतर पाटील की सौदागर याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. परांडा नगर परिषद निवडणुकीत किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान झाले आहे. तरुणाईमुळे मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली असून वाढलेली टक्केवारी कोणाला धक्का देणार याची उत्सुकता शहरातील नागरिकांना लागली आहे. या निवडणुकीच्या निकालाचा अंदाज कोणालाच येईना. आता वेध निकालाचे लागले आहेत. निकाल एकवीस डिसेंबर रोजी असल्याने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. शहरातील मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदानाचा हक्क बजावला आहे. अंदाजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेरा टक्के मतदान झाले आहे. गत निवडणुकीपेक्षा यंदा मतदानाची टक्केवारी वाढली आहे. वाढलेल्या टक्केवारीमुळे कोणाला लाभ तर कोणाला फटका बसणार अशी चर्चा शहरातील मतदारात सुरू आहे. प्रत्येकाच्या तोंडी हेच वाक्य चर्चिले जात आहे. नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना विरुद्ध सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत झाली आहे. या पक्षाच्या नेत्यांनी ही निवडणूक प्रतिमेची फेरली होती. नगरपरिषद निवडणुकीत कोणत्या उमेदवारांचे कोणत्या भागात वर्चस्व आहे हे दिसून येणार आहे. या झालेल्या निवडणुकीत कोणामुळे कोणाला फटका बसणार हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवार रिंगणात होते. अटीतटीची लढत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जाकीर सौदागर, जनशक्ती नगर विकास आघाडीने विश्वजित पाटील यांच्यासह सदस्य उमेदवारांचे भवितव्य यंत्रात बंद झाले आहे. येणाऱ्या एकवीस डिसेंबरला कोण विजयी होणार, कोणाचा पराभव होणार, कोणत्या प्रभागाने कोणाला धक धोका दिला याचे चित्र स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओहोळ, परांडा, धाराशिव.